केलेली आहे, काय नेमकं तुम्ही पाहिलेलं आहे, कसा विकास होईल?
त्याचसोबत विविध प्रश्न.
आमच्या वर्सोवातल्या सर्व कोळी माता भगिनींनी काही दिवसा अगोदर मंत्रालयामध्ये येऊन इच्छा व्यक्त केली होती की मी त्यांना इथे येऊन भेट द्यावी. एक तर त्या आईस फॅक्टरीचा विषय आहेतच, पण स्थानिक मच्छीमारांच्या असंख्य महत्त्वाच्या समस्या आहेत, त्यांना होणारे भेडसावणारे त्रास आहेत. त्या सगळ्या गोष्टीवर सरकार म्हणून मी आणि आमचं खात्याने लक्ष घालावं अशी त्यांची इच्छा होती. त्यानुसार आज आम्ही स्वतः आलो, संवाद साधला, मच्छ विषय त्यांचे समजून घेतले. आता यापुढे सोडवण्यावर आमचा भर असेल. प्रश्न लवकरात लवकर सुटून त्यांच्या मनाचं समाधान होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावले उचलू.
सर, नेट फिशिंगचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याबद्दल सातत्याने LED fishing.
एलईडी फिशिंग हे अनधिकृत आहे. केंद्र सरकारचे फार कडक नियम आहेत, तरीही काही लोक नियमबाह्य काम करतात. माझं मत्स्य खातं म्हणून मी विश्वास दिलेला आहे माझ्या मच्छीमार बांधवांना, एलईडी फिशिंग करणाऱ्या कुठलीही बोट सुखरूप परत त्यांच्या समुद्रात किंवा त्यांच्या फॅक्टरीमध्ये जाणार नाही, एवढी काळजी माझं खातं निश्चित पद्धतीने घेईल. आता या 6 ते 7 महिन्यामध्ये Ratnagiri असो, sindhudurg असो, रायगड असो, असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या खात्याने कारवाई एलईडीवर केलेली आहे. पण तरीही काही लोक अगर सुधरत नसतील तर त्यांना समजणारी भाषा माझ्या खात्याला निश्चित पद्धतीने येते.
साहेब, उद्या तुमचा वाढदिवस आहे. संपूर्ण मुंबईत तुमचे शुभेच्छा देणारे कार्यकर्त्यांकडून बॅनर पोस्टर लावण्यात आले आणि आज या ठिकाणी हिंगलाई देवीचं सुद्धा तुम्ही दर्शन घेतलं, पारंपरिक वाद्य वाजवून तुमचं स्वागत केलं कोळी बांधवांनी. देवीकडे काय साकडं घातलं, काय मागितलं?
शेवटी बघा, मी एक हिंदुत्ववादी विचाराचा कार्यकर्ता आहे आणि माझ्या या हिंदू राष्ट्राला अजून भक्कम करण्यासाठी मला देवीनी ताकद द्यावी. शेवटी हिंदुत्व हेच राष्ट्रत्व आहे आणि ह्या हिंदू राष्ट्रामध्ये प्रत्येक हिंदू समाजाच्या प्रत्येक व्यक्तीचं संरक्षण करणं हे माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याचं काम आहे. आज सरकारमध्ये मंत्री म्हणून मी माझ्या खात्याच्या माध्यमातून, बंदरे आणि मत्स्य विकास या खात्याच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्राचा, माझ्या किनारपट्टीचा आणि माझ्या प्रत्येक मच्छीमार आणि माझ्या प्रत्येक महाराष्ट्राच्या नागरिकाची सेवा माझ्या हातून निस्वार्थ पद्धतीने घडून दे अशी प्रार्थना देवीकडे मी केलेली आहे.
कोळी बांधवांनी एक किस्सा सांगितला की तुमचे वडील केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब पण इथे एकदा आले होते आणि त्यानंतर मंत्री असताना ते मुख्यमंत्री झाले आणि तशा पद्धतीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली.
10 वर्ष तुम्ही पण
आणि असं आहे, माझ्या वडिलांनी जेव्हा 95-96च्या सरकारमध्ये जेव्हा काम सुरू केलं तेव्हा त्यांच्याकडे हे दोन खाती होती मत्स्य व्यवसाय, आणि म्हणून त्यांनी जे केलेलं काम आजही आमचे मच्छीमार बांधव विसरलेले नाही. आणि म्हणूनच मी काम करत असताना ह्या सगळ्याची माहिती वारंवार त्यांनी जे काही इतिहास घडवलेला आहे, जे क्रांतिकारक निर्णय घेतलेले आहेत, ते सगळ्याची आठवण मला पलोनपली दिली जाते.
मुख्यमंत्री म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय आदर्श असं काम करतायत. म्हणून येणाऱ्या 25, 50, 100 वर्ष माझे देवेंद्र फडणवीस साहेब आमचे देवाभाऊच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहतील, याच्यामध्ये काही दोन विचार नाही. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करत राहू, हीच आता हे सत्य आहे आणि हेच पुढे आपल्याला दिसणार.
सर, दैनिक पुढारीच्या मुलाखतीमध्ये छगन भुजबळ यांनी असं म्हटलेलं आहे की दोन्ही ठाकरे बंधू असतील किंवा पवार काका पुतणे असतील, हे एकत्र येण्याची जी ही आहे ती सध्या धूसर पाहायला मिळते. तसं काही यंदाच्या राजकारणात पाहायला मिळणार?
तर बघा, भुजबळ साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, दांडगा अनुभव आहे. ते ठाकरेंना पण फार जवळून ओळखतात, पवार साहेब कुटुंबाला पण जवळून ओळखतात, म्हणून त्यांच्या अनुभवी पोटी ते काही वक्तव्य करत असतील.
पण संजय राऊत म्हणतायत की
ठाकरे एकत्र येतील असं वाटतंय का तुम्हाला?
हा
ठाकरेंना सगळ्यात जास्त मी ओळखतो.
ठाकरे एकत्र येतील असं तुम्हाला वाटतं? ठाकरे
बघा, मला माझ्या मच्छीमारांची चिंता आहे, मला माझ्या महाराष्ट्राच्या जनतेची चिंता आहे. कोणाच्या घरातली भांडं मिटून अगर एकत्र येत असतील तर त्याच्याबद्दल समाधानच आहे. पण आज महाराष्ट्राचा मंत्री म्हणून राज्याला एक विकासाच्या मार्गावर आम्ही देवाभाऊच्या नेतृत्वावर घेऊन जातोय आणि मला वाटतं त्याच्यापेक्षा महत्वाचं अजून महाराष्ट्रामध्ये काहीच नाही.
शेतकरी आत्महत्यावर संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे. म्हणतात 10,000 शेतकऱ्यांची आत्महत्या झाली तरीही पण कर्जमाफी झाली नाही, आता का 10 लाख आत्महत्या व्हायची वाट पाहतात का?
शेतकरी आणि संजय राऊताचा काय संबंध? स्वतःच्या मुलीला वाईन कंपनी उघडून देणारा एवढ्यापर्यंतच द्राक्ष, त्या द्राक्षापर्यंतच संजय राजाराम राऊतचा संबंध आहे. म्हणून काय आहे, त्यांनी गल्लीत आणि भांडूपमध्ये बसून आमच्या भांडूपच्या देवानंदनी एवढे मोठे मोठे विषय करू नये.
साहेब, शिवसेना भवनासमोर आज बॅनर लागले, चलो कामाख्या, आणि पुन्हा ठाकरेंचं सरकार येणार असे असे
महाराष्ट्राचं समीकरण बदलणार, महाराष्ट्राचं
हा
महाराष्ट्राचं
शिवसेना भवनासमोर
समीकरण बदलणार,
समीकरण बदलून ठाकरे सरकार
बॅनर लागले
पुन्हा ठाकरे सरकार येणार.
येणार.
हो, बरोबर आहे. ते काय आता काल संध्याकाळची काही लोकांची उतरत नसते ना, म्हणून रात्री जाऊन बॅनर लावतात.
साहेब, तुमचेही बॅनर लागलेले आहेत, त्याच्यात हिंदू गब्बर, वस्ताद, लढवय्या असे सगळे.
आता ते शेवटी कार्यकर्ते अतिउत्साहाने नावं देत असतात, पण आता हिंदूंच्या गब्बरची दखल मातोश्रीने घेतलेली आहे, हिंदू समाजाची घेतलेली आहे आणि म्हणून ये डर जरुरी आहे.
आणि खास करून मातोश्री परिसरातच बॅनर लागलेले आहेत. मातोश्री परिसरात बॅनर लागलेले आहेत.
मातोश्री परिसरातच बॅनर लागलेले पाहिजे.
कार्यकर्त्यांच्या भावना असतात, सगळीकडे लावतात. माझ्या नशीब आहे की मातोश्रीच्या आतमधल्या बाथरूममध्ये बॅनर लागले नाही.
पण जयंत पाटलांना बॅनर कदाचित आवडले नाही, ते म्हणतात की गब्बर हा सकारात्मक शब्द नाहीये, निगेटिव्ह म्हणून पाहता येतो.
असं आहे, शेवटी कोणी काय त्या नावाकडे पाहावं हा विषय आहे. असं आहे, तसं जाणता राजाबद्दल पण आमचं तसंच मत होतं.
वाढदिवसानिमित्त काय नियोजन आयोजन असणार? तुम्ही म्हटलं तुम्ही पुन्हा एकदा मतदार त्यांचा
आता कार्यकर्त्यांना भेटणं, महाराष्ट्राच्या लोकांना भेटणं, आज मी मुंबई आणि महाराष्ट्राच्या माझ्या कार्यकर्त्यांना आज त्यांचे स्वागत स्वीकारणार आहे, शुभेच्छा स्वीकारणार आहे आणि उद्या मी sindhudurgaत असेल पूर्ण दिवस.
नाही Love जिहाद, लँड जिहाद आणि हे सगळे विषय तुम्ही भविष्यात कशा पद्धतीने हाताळणार?
Thank you sir.
आक्रमक पद्धतीने. शेवटी मी बोललो ना, मी हिंदू राष्ट्रामध्ये काम करणारे एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे. माझ्या हिंदू राष्ट्रामध्ये हे सगळ्यांनी एकत्र राहावं, हिंदूंना ताकद मिळावी, हेच माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी महत्वाचं आहे. कारण का पहलगामला जेव्हा हल्ला केला गेला, त्याची जात आणि भाषा विचारली नाही ते तू हिंदी बात करताय की नाही, त्याचा धर्म विचारून त्याला गोळी मारलेली आहे, सिंदूर बघून गोळी मारलेले आहेत. म्हणून माझ्यासाठी हिंदू समाजासाठी काम करणं हे परम कर्तव्य आहे.
सर, एक प्रश्न आहे. हिंदी सक्तीवरून उद्यापासून मनसे आक्रमक होणार आहे, रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे.
बघा, हिंदू राष्ट्राला तोडण्याचे हे मनसुबे आहेत. कोणीही माझ्या राज्यामध्ये हिंदू सक्ती केलेली नाही. आम्ही पण सरकारमध्ये बसलेलो आहे.
हिंदी
हिंदी सक्ती कोणीही केलेली नाही. GR कोणाला समजत असेल तर मराठी सक्तीचीच आहे. संस्कृत घ्यायला सांगा ना मुलांना, हिंदी घ्यायला नका सांगू, संस्कृत घ्यायला सांगा. हिंदी सक्ती केलेली कोणी आहे? आम्ही पण सरकारमध्ये आहोत ना, आम्ही पण मराठी आहोत, आम्ही पण हिंदू आहोत. पण हिंदू राष्ट्राला तोडण्यासाठी, मराठा हिंदू समाजाला तोडण्यासाठी, हिंदू हिंदूंमध्ये भांडण लावण्यासाठी हे सगळे कार्यक्रम कशाला हातात घेत आहेत? अहो, शेवटी या हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवण्यासाठी हे सगळे कार्यक्रम जे आखले आहेत ना, आपण कशाला त्याच्या बळी पडतोय? आणि माझ्या राज्यामध्ये ना कोणी मराठी सोडून कोणाची सक्ती करू शकत नाही. ज्याला हिंदी घ्यायची नाही त्यांनी संस्कृत घ्यावं आणि मुलांना तिथे शाळेत पाठवावं. विषय संपलेला नाही तो.
आदित्य ठाकरे टीका करतात. आदित्य ठाकरे म्हणतात भाजप मराठी द्वेष करते.
अहो, ज्याला आमच्या हिंदू धर्मावरच त्याला आणि त्याच्या वडिलांचा जो द्वेष आहे ना, त्यांनी भाजपला शिकवून हिंदू राष्ट्र म्हणून एकत्र राहणं ही आज काळाची गरज आहे. नाहीतर बघा, ह्या परिसरात बोंग्यांचा त्रास लोकांना होत नाही का?
होतो होतो सर, होतो.
उद्या उद्या अगर आपण हिंदू म्हणून आपसात भांडत राहिलो ना, तर आपल्या घराच्या बाहेर येऊन बोंगे लावतील, काय करू शकणार नाही तेव्हा तुम्ही. म्हणून हिंदू समाज म्हणून आपण एकत्र राहणं आज काळाची गरज आहे. हिंदू हिंदू म्हणून भांडत राहिलो ना, हे सगळे ना उद्या आपल्या गाड्यांवर पण भोंगे लावून जातील, घरातले पण पूजा बंद करून जातील, मग काय करणार?
बरोबर.